जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज माळशिरस येथे भव्य दिव्य हिंद केसरी मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या माळशिरस हिंद केसरी मैदानामध्ये सेमी क्रमांक एकमध्ये तसेच सेमी क्रमांक आठमध्ये काटाकीर लढत पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, सेमी क्रमांक एकमध्ये तास क्रमांक तीनमधून मथुर आणि शिरसवडीची रायफल विरुद्ध सेमी क्रमांक एकमध्ये तास क्रमांक चारमधून भोपर्डीचा लाडू व पृथ्वीदादा खुटवड यांचा बैजा. तसेच मित्रांनो, सेमी क्रमांक एकमध्ये तास क्रमांक आठमध्ये शाकीर भाई यांचा राजा व पिस्तूल या तीन गाड्यांमध्ये काटाकीर लढत पाहायला मिळणार आहे. तसेच मित्रांनो, सेमी क्रमांक आठमध्ये आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा पंचम हिंद केसरी सर्जा व द्वारलीचा हरण्या सेमी क्रमांक आठमध्ये तास क्रमांक सहामधून पाहणार आहे. तसेच मित्रांनो, सेमी क्रमांक आठमध्ये तास क्रमांक आठमधून बकासूर व कारुंड एक्सप्रेस चिक्या यांची गाडी देखील लागली आहे. तसेच मित्रांनो, सेमी क्रमांक आठमध्ये तास क्रमांक दहामधून दिवाण्या व विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा यांची देखील गाडी लागली आहे. त्यामुळे सेमी क्रमांक आठमध्ये देखील सर्जा विरुद्ध बकासूर विरुद्ध तेजा या तीन गाड्यांमध्ये काटाकीर लढती पाहायला मिळणार. तर मित्रांनो, सेमी क्रमांक एकमध्ये नक्की कोण बाजी मारेल तसेच सेमी क्रमांक आठमध्ये नक्की कोण बाजी मारेल ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.